नमस्कार, माझं नाव वीणा जोग, सत्याहत्तर वर्ष वय पूर्ण. मी पुण्याला राहते. मनाच्या श्लोकामधील एकशे तिसावा श्लोक हा मला आवडतो आणि तो मी आधी तुम्हाला म्हणून दाखवते. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी अल्पविकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. जय जय रघुवीर समर्थ. मला हा श्लोक आवडला कारण अनुराधाताईंनी विविध उदाहरणे देऊन अतिशय सोप्या पद्धतीने श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला आहे आणि त्यामुळे श्लोकातून फार मोठी शिकवण मिळाली आहे, ज्यामुळे जीवनात निश्चयापासून न ढळता शांतपणे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे, थोडक्यात प्रयत्नांती परमेश्वर, हे मला मनोमन पटलं. आता मला त्याचा अर्थ समजला म्हणजे संकल्प म्हणजे आपल्याला हितकर अशी गोष्ट नियमितपणे करायची असा निश्चय करणे. आणि नुसता निश्चय करून उपयोग नाही, तर तो पूर्ण करताना काय काय अडथळे येऊ शकतात याचा विचार करून त्याच्यावर मात कशी करता येईल, त्यावर काय उपाय योजता येतील ह्याचा विचार करणे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची गरज आहे. उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या वाढदिवसापासून मी रोज एक भगवद्गीतेचा अध्याय वाचायचा असं ठरवलं. पण अडचणी कशा येतात बघा. चार दिवस नियमितपणे वाचन झालं आणि अचानक मला गावाला जावं लागलं. नातलगांच्या गोतावळ्यात माझं वाचन होऊ शकलं नाही, म्हणजे मी निश्चयावर ठाम राहिले नाही. आणि म्हणूनच आपल्यामधील देव जागा व्हावा म्हणून शांतपणे विचार करून संकल्प करावा, म्हणजे तो निश्चित तडीस जातो. हे या श्लोकाचे सार आहे. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी अल्पविकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.